एक जर गुणोत्तर पकडलं तर समजा किती म्हणू शकतो आपण त्याला, 33% म्हणा, 35% म्हणा, म्हणजे जे काही कुटुंबाप्रमाणे गुणोत्तर आहे. तर निश्चितच सरकारने शिक्षणाच्या बाबतीत मुलींच्या KG to PGची मोफत शिक्षणाची जी सोय केलेली आहे, एकंदरीतच त्यांनी लाडकी लेक आशय आणि नाही का लाडके मुख्यमंत्री किंवा त्यांचं मंत्रिमंडळ ह्याचा खरंच आज गौरवशाली दिन म्हणून आज त्यांनी निर्माण केलेला आहे. आणि सगळ्या कुटुंबांची तिथं खरं पाहता तर तसं म्हणणं देखील चुकीचं ठरेल, कारण का त्यांनी एका फार मोठ्या नकोशा मानसिकतेवरती रामबाण इलाज शोधून पूर्णतः आजारच कायमचा घालवलेला आहे. मग तिथं मागास किंवा काय दुसरे बरेच शब्द आहेत त्याचे नाही का, वंचित वगैरे असंच नाही, तर ती एक मानसिकताच होती की ज्याचं त्यांनी डायरेक्ट म्हणजे कुरूप म्हणा किंवा नासूर सामाजिक व्यवस्थेला जो एक प्रथमता आणि प्राथमिकता आणि दुय्यमता असा जो आशयाने जो समजा मापदंड काही लोकांच्या डोक्यात असेल तर त्यांच्या अशा विचारसरणीवरती त्यांनी पालकत्व घेऊन रामबाण कायमचा इलाजच केलेला आहे त्यांच्या अशा आजारी मानसिकतेचा. सर्व दर्शक प्रेक्षकांना विनंती आहे, जे कोणी पाहत असतील त्यांनी निश्चितच आत्ताचा हा जो लाईव्ह आहे किंवा आत्ता ही 5 मिनिटाची एक बाईट जाईल तर ही निश्चितच सर्व घरातील कुटुंबियांना ऐकवा, जेणेकरून मुलींमध्ये देखील नाही का काहीतरी करून दाखवायची जिद्द निर्माण होईल. आणि जसं मी मागा उल्लेख केलं की त्या भविष्यातील सावित्री असतील किंवा झाशीच्या राणीसारख्या लक्ष्मीबाई असतील किंवा राणी चन्नम्मासारख्या असतील किंवा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांसारख्या नक्कीच असतील.
छत्रपतींच्या जडणघडणीमध्ये आपण पाहतो की राजमाता जिजाऊ जसं त्यांना लहानपणी शौर्य कथा सांगायच्या, तर लक्षात आलं का? तर एक सार्वभौतिक आशयाने जर विचार केला की आता चूल आणि मूल किंवा मूल आणि चूल याच्या परिघाच्या या कक्षेच्या बाहेर पडायचा एक असा हा जो काही लिंगभेदाने किंवा एका विशिष्ट मानसिकतेने ग्रासलेला जो समाज होता, तर त्या सर्व घटकांचा नायनाट करणारा हा निर्णय आहे. आजपासून सगळ्या मुली निश्चितच आता स्काय is limit म्हणू शकतील की त्यांच्या गगन भरारी घेण्याच्या स्वप्नाला, फुलपाखरासारखं स्वातंत्र्य बागडण्याच्या स्वप्नांना निश्चितच या निर्णयाने गगन भरारी घेण्याच्या आशयाला उधाण किंवा <clears throat> उत्साह निर्माण होईलच, यात यत्किंचितही शंका नाही आहे. तसं पाहता.